नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वाठार स्टेशन कोरेगाव एस टी बसला हासेवाडी गावामध्ये लागली आग. सुदैवाने शालेय विद्यार्थी व प्रवासी हासेवाडी गावामध्ये उतरल्यानंतर एस टी बसने घेतला पेट. कोरेगाव तालुक्यातील हासेवाडी गावामध्ये वाठार भाडळे कोरेगाव एस टी बस आल्यानंतर प्रवासी व विद्यार्थी उतरले व अचानक एस टी बसच्या इंजिनने पेट घेतला. ही आग इतकी भीषण होती की सर्व एस टी बस आगीमध्ये भस्मसात झाली. कराड आगाराची बस कोरेगाव डेपोला चालत होती. बस क्रमांक एम एच अकरा बी एल त्र्याण्णव सदतीस हे एस टी बस विझवण्यामध्ये हासेवाडी ग्रामस्थ व चिलवाडी ग्रामस्थ तसेच सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र आप्पा घोरपडे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा लावून बस विझवण्यामध्ये मोलाचे कार्य केले. याबाद याबद्दलचा घेण्यात आलेला हा आढावा.